माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, जिल्हा न्यायालय भरती याचे हॉल तिकीट आलेले आहेत. तुम्ही लवकरात लवकर डाउनलोड करा. 5 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत तुमची एक्झाम होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर डाउनलोड करून आपला सेंटर कुठे आलेला आहे ते तुम्ही चेक करून घ्या. कारण बरेच जणांचे लांब सेंटर आले किंवा ऐन वेळेवर परेशानी होणार नाही, त्याची तुम्ही दखल घ्या. आणि बऱ्याच जणांच्या मनात असं होतं का शॉर्टलिस्ट लागेल, पण असं न करता TCET मार्फत एक्झाम आहे आणि तुम्ही लवकरात लवकर ते डाउनलोड करून घ्या, वेबसाईटवर भेट द्या. पहा, निवड यादी, प्रतीक्षा यादी, ठीक आहे. म्हणजेच पहा, इथे तुम्हाला कनिष्ठ लिपिक या पदासाठी जागा निघालेल्या होत्या निवड यादीसाठी पहा, आणि शिपाई हमाल यासाठी सुद्धा इथं एवढे जागासाठी इथं ॲडव्हर्टाइजमेंट होती. कनिष्ठ लिपिक, शिपाई हमाल पदासाठी भरती आहे. तर पहा, याची आपण अभ्यासक्रम पाहूया. तर अभ्यासक्रम यानुसार तुम्ही अभ्यास करू शकता. पहा, लिपिक पदासाठी जी टायपिंग होणार होती ते नंतर आहे, अगोदर तुमची एक्झाम होणार आहे. त्यानंतर एक्झाम झाल्यानंतर तुमचं तिथं निवड यादी लागेल आणि त्यानंतर तुमची मराठी टायपिंग होईल. आणि मराठी टायपिंगमध्ये जर तुमचं तिथं सिलेक्शन झालं तर तुम्हाला तिथे इंग्रजी टायपिंगसाठी तुम्हाला बोलवण्यात येईल. पहा, अभ्यासक्रम पाहून घ्या. कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या दोन्ही पदासाठी तुम्हाला इथे एकच अभ्यासक्रम राहणार आहे. फक्त फरक इथे काय आहे, कनिष्ठ लिपिक या पदासाठी तुम्हाला इथे कनिष्ठ लिपिक पदासाठी संगणक ज्ञानावरील प्रश्नाचाही समावेश केला जाईल. तर पहा, कनिष्ठ लिपिक यासाठी तुम्हाला एकूण गुण 40 असणार आहे आणि 40 प्रश्न असणार आहे. पहा, 40 बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे इंग्रजी व मराठी भाषेतील प्रश्न असणार आहे. तर तुम्हाला इंग्रजीमध्ये जर चांगलं जमत असेल तर इंग्रजी, मराठीमध्ये असेल तर मराठी. तर शिपाई हमाल या पदासाठी तुम्हाला एकूण 30 प्रश्न 30 गुणासाठी असणार आहे. पहा, तर इथं 30 बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे इथे देखील तुम्हाला प्रश्न असणार आहे शिपाई आणि हमाल या पदासाठी. तर इथं वेगळं काय आहे, कनिष्ठ लिपिकसाठी एक्स्ट्राचे संगणक प्रश्न विचारण्यात येणार आहे. तर तुमचा syllabus काय आहे, तर तुम्हाला कुठल्या टॉपिकसाठी इथं प्रश्न विचारण्यात येईल, तर ते पहा. इतिहास या प्रश्नावर तुम्हाला इथं प्रश्न विचारण्यात येणार आहे. नागरिकशास्त्र म्हणून दिलेलं आहे, पण तुम्हाला इथं राज्यघटनाचे सुद्धा इथं प्रश्न विचारण्यात येतील. तर यावर तुम्ही फोकस करा किंवा तुम्ही रीडिंग करा, वाचा. त्यानंतर आहे विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य. पहा, विज्ञानचे काही प्रश्न असणार आहे, भूगोलचे काही प्रश्न असणार आहे, क्रीडा, साहित्य याविषयी आणि चालू घडामोडी हे एकत्रच येणार आहे. क्रीडाविषयीसुद्धा तुम्हाला चालू घडामोडीवर प्रश्न विचारल्या जाईल, साहित्य वगैरे. आणि त्यानंतर पहा व्याकरण. तर व्याकरणमध्ये तुम्हाला म्हणी, सुविचार किंवा विरुद्धार्थी, समानार्थी यावर सुद्धा इथं प्रश्न तुम्हाला विचारण्यात येईल, यावर तुम्ही भर द्या. आणि त्यानंतर पहा, हे झालं तुमचा syllabus. तर syllabus हे खूप कमी दिवस आहे, त्यासाठी तुम्ही रीडिंग करणं आवश्यक आहे. लक्ष द्या, बाकीच्या वेळेमध्ये तुम्ही वेळ वाया घालवू नका. तुमचं हॉल तिकीट अगोदर चेक करा, त्यामध्ये तुम्ही सेंटर तुमचं व्यवस्थित आहे का, कुठे आलेलं आहे, तुमचं हॉल तिकीट आलं किंवा नाही हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकता. कुणाचं हॉल तिकीट आलेलं आहे, कुणाचं नाही आलेलं आहे. ठीक आहे, तर हे तुम्ही पाहून घ्या. लवकरात लवकर हे अपडेट देण्याचा प्रयत्न म्हणजे तुमचा इकडे तिकडे लक्ष न देता तुम्ही वेळेवर सतर्क होण्यासाठी हे तुम्हाला अपडेट आहे. पहा, खूप चांगली गोष्ट आहे की इथे तुम्हाला शॉर्टलिस्ट लागलेली नाही आहे, कारण इथं प्रत्येकजण इथं आपल्या आपल्या प्रयत्नानुसार इथे तुम्ही भरती होऊ शकता, तुमचं सिलेक्शन होऊ शकते. तुम्ही इथं अभ्यास करा आणि प्रत्येकाला हा चान्स भेटलेला आहे. कमी जास्त मार्क असे नाही आहे. अगोदर जे चालत आलेलं होतं का टक्केनुसार तुम्हाला इथं जास्त टक्कं किंवा जास्त शिक्षण यावर तिथं मेरिट लिस्ट लागायची, पण यावेळेस असं न करता इथं एक्झाम होणार आहे. त्यासाठी चांगला प्रयत्न करा. लिपिकसाठी तुम्हाला इथे अगोदर एक्झाम होईल. एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला तिथे जर तुमचं लिस्टमध्ये नाव आलं तर तुम्हाला तिथे मराठी टायपिंगसाठी तुम्हाला तिथे बोलवण्यात येईल. तर मराठी टायपिंगची तुम्ही प्रॅक्टिस चालू करा, थोडा वेळ काढा आणि ज्या घरी असणाऱ्या महिलांसाठी खूप चांगली संधी आहे. ही संधी वाया जाऊ देऊ नका. तुम्ही घरीसुद्धा प्रॅक्टिस करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.